तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया कोल्हापूरच्या सौ यमुताई कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण, अमोल ठेवा स्वर्णक्षणांचा, याचा भाग पहिला. श्री सद्गुरूंच्या आठवणींचा गहिवर दाटला की आपल्या धाकट्या बहिणीला सौ सुशिलेला पत्र लिहायचं हा लेखिकेचा नित्यक्रमच. त्यातलंच हे एक स्मृतिपत्र. प्रिय सुशा, सद्गुरू कृपेच्या अमृतवृष्टीत आपण दोघीही अभ्यंग न्हावून निघालो नाही? केवढी पर्वणी साधली ही. एवढं पूर्वपुण्य गाठी दिलं याचं भान तरी होतं का आपल्याला? येथील त्या सर्व आप्तस्नेह्यांच्या सह त्या आनंद भांडाराकडं धाव घेतली. अमृताचं भोजन पुनः पुनः करताना अरुची थोडीच वाटणार. पावसच्या देवाचं दर्शन झालं अन गुरु तोची देव ही अक्षरं जणू अक्षर झाली. गुरुकृपेचा नवलाव अनुभवावा, तो सांगावा कसा? तरी पण परस्पर गुरुभक्तांचे अनुभव ऐकताना आणि सांगताना मन सहज उन्मनी अवस्थेत जातं. अनुभवाला कितीतरी एकरूपता असते. सुशा, तसं पाहिलं तर आपल्यासारख्या सामान्य संसारी व्यक्तींच्या जीवनात काय असणार? पण लोहाला परीस लागलं अन ते सोनंच झालं, त्याला मोल आलं. आता जर कधी काळी कुणी आपली दैनंदिनी पाहिली तर स्वरूप देवाच्या वारीत चालणाऱ्या आपल्यासारख्या भोळ्या भाबड्या जीवांची दैनंदिनी म्हणजे चमत्कार, श्रींचं मार्गदर्शन अन स्वानंदी विचरण अशा तीनही अवस्थांचं हृदयंगम दर्शन कुणाही पुढील साधकांना घडेल. एकोणीसशे सत्तरला पर्वणी आली. श्रींचं दिव्य दर्शन अगदी अनपेक्षित घडलं. अनुग्रह म्हणजे काय हे समजण्यापूर्वीच तो झाला. आधी केले मग सांगितले असं झालं.
मधल्या अनेक अनुभूतींची पानं उलटून अठ्ठावीस जुलैची घटना आठवते. त्या रात्री श्री देह ठेवणार ही वार्ता काळजाचं पाणी करीत होती. तरीही चटकन प्रसाद घेऊन डोळ्यातलं पाणी परतवून रामकृष्ण हरी हा जप करीत आम्ही सर्व मंडळी बसलो. दुसऱ्या दिवशी आमची गाडी परतणार होती. आम्हाला परतावं लागलं. येताना वाटत होतं श्री आपल्याला नक्की सूचना देणार, तसंच मुळीसुद्धा निघणार नाहीत. रोज पहाटे चहा घेण्यापूर्वी श्रींची प्रसन्न प्रतिमा पाहावी, सर्व ठीक आहे असं वाटून नित्य कामाला लागावं असा क्रम. पंधरा ऑगस्टच्या पहाटे स्वप्नात मीच ताम्हणात पितळेच्या पणतीत दिवा लावून तो खोलीत नेऊन ठेवला. श्री समोर नव्हते, पण सुखदुःखाचा कोणताही भाव न जाणवता मी बाहेर आले असं पाहिलं. सकाळी नित्याप्रमाणे कपाट चहा ओतला मात्र अन एकदम तो दिवा, ती खोली अन श्रींचं दर्शन नाही हे आठवलं. कमालीची अस्वस्थता जाणवू लागली. सकाळी शाळेत कार्यक्रम, नऊपर्यंत गडबडीत वेळ गेला अन पुन्हा तो दिवा दिसू लागला. मी लवकरच घरी परतण्यासाठी बाहेर पडले. दाराशी आले तो मला बोलवायला हे बाहेर पडत होते. श्रींनी सगुण लीला आवरल्याची भयंकर वार्ता मी ऐकत होते. डोळ्यातून कुणीही पाणी काढू नये ही त्यांचीच आज्ञा हुंदके अडवत होती. जणू ती पहाटेची दीपज्योत श्रींचं चैतन्य रूपातील वास्तव्य सांगण्यासाठीच आली होती.
कोल्हापूरच्या सौ. यमुताई कुलकर्णी यांनी लिहिलेली अमोल ठेवा स्वर्णक्षणांचा या आठवणीचा भाग पहिला आपण ऐकला. उद्याच्या भागात या आठवणीचा दुसरा भाग आपण ऐकू. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री Swami Swaroopanand महाराज की जय. हरि ओम तत्सत.